नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज मी ॲग्रिकल्चर ऑफिसमध्ये गेलतो की जे तालुका कृषी अधिकारी आहेत तासगावचे, तर यांच्यापाशी मी भेटल्यानंतर साहेबांनी अत्यंत छान आणि जो आता मान्सून पाऊस चालू झाला आहे यांच्यासाठी एक छान पद्धतीची किंवा चांगली शेतकऱ्यांच्यासाठी एक योजना सांगितली, तर ती योजना तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय. तर ही योजना कोणती? महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड. तर ही जी फळबाग लागवड आहे ह्याचं काय फायदा आहे आणि काय नियम आहेत हे तुम्हाला थोडक्यात सांगतो की जेणेकरून प्रत्येक बागायतदाराला, शेतकऱ्याला आणि कोरडवाहू बागायतदारांना सुद्धा, शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. तर सगळ्यात पहिला द्राक्ष बागायतदारांची सुद्धा साठी सुद्धा ही फार महत्वाची गोष्ट आहे. तर काय आहे नियम आणि अटी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. तर द्राक्ष बागेत शेतकऱ्यांच्या ही जमीन ही 5 एकराच्या आतली आहे, ह्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाची ही आपल्याला लाभ घेता येणार आहे. दुसरं, ह्या योजनेसाठी ग्रामपंचायतीचा ठराव असणं महत्वाचं आहे. तिसरं, सातबारा खात्यावर उतारा शेतकऱ्यांचा असणं गरजेचं आहे. आधार कार्ड आणि बँकेचे जे पासबुक आहे, हे बँकेचे पासबुक हे साधारण राष्ट्रीय कृत बँकेचं असलं पाहिजे. शेतकऱ्यांचे फायदे कोणते होणार आहेत हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात पहिलं द्राक्ष बागायतदारांच्यासाठी सांगतो की ही योजना द्राक्ष बागेसाठी सुद्धा लागू होत्या, की बऱ्याच बागायतदारांना माहीत नाही की आज हे बागायतदारांच्यापर्यंत पोहोचू शकतंय. ह्या द्राक्ष बाग, आंबा, चिक्कू, नारळ, केळी इत्यादी जे बहुवर्षीय पिकं आहेत ही सगळी त्यात ह्या योजनेअंतर्गत येतात. यामध्ये फुलं सुद्धा येतात. तर फुलं कुठली? गुलाब येतोय, मोगरा येतोय, सोनचाफा येतोय, निशिगंध येतोय. तर अशा पद्धतीने सुद्धा या योजनेअंतर्गत आपल्याला लाभ घेता येतोय. त्याच्यानंतर ही जी योजना आहे, तर ही योजना आपण अगदी बांधावर जरी ही झाडं लावली तरी सुद्धा ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बऱ्यापैकी फायदा होतोय. त्याच्यानंतर ह्या शासन जे तुम्हाला हे देणार आहे झाडं वगैरे, जे 5 एकराच्या आतले जे शेतकरी आहेत त्यांना, तर याच्यात आपण आंतरपीक केलं तरी काही अडचण येत नाही. त्याच्यानंतर आपण ह्या ठिबक जी सुविधा आहे ठिबक सिंचनची, ही बसवली तर याच्यासाठी वेगळं आपल्याला अनुदान मिळतंय. तर अशा पद्धतीनं ह्या योजनेचा आपल्याला लाभ 3 वर्षे शासन हे टप्प्याटप्प्यानं आपल्याला पैसे देत जात आहे आणि आपण ह्या शासनाच्या योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी, द्राक्ष बागायतदारांनी, सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.